राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही निवडणूक माझी पत्नी लढवत आहे आणि भूमिका अशी आहे की यावेळेला नगरपालिकेमध्ये महिला आरक्षण पडलं आणि महिला आरक्षण पडल्याच्यानंतर सुशिक्षित महिलांनी पुढे यावं आणि खरोखर एक चांगला चांगल्या रत्नागिरी बनवून दाखवावी रत्नागिरीमध्ये ज्या त्रुटी आहेत शहरामध्ये किंवा ज्या शहरामधल्या जनतेचा ज्या सोयीपासून वंचित आहे जनता त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा प्रकारची एक भूमिका म्हणून आम्ही या पक्षाकडून ही निवडणूक लढवत आहोत आता काय झालं एकदा शरद पवारांना करून त्याचं काय आहे की असं असतं की जेव्हा एखादी आघाडी असते तेव्हा आघाडीमध्ये बसून सर्व पक्षाचे जे नेते असतात त्यांनी बसून एक आपली इच्छा व्यक्त करायची असते आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन्स करून कोणाला उभं करायचं हे ठरवायचं असतं जे जी व्यक्ती फायदेशीर ठरेल त्याला ते तिकीट द्यायचं असतं मागे लोकसभा आणि विधानसभा अशा दोन निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसने उभाटाबरोबर काम केलं आणि आमची एक पारंपरिक मतं आहेत काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची ती सर्व मतं आम्ही उभाटामध्ये वळवली आणि ते प्रत्यक्ष दिसूनही आलं त्याच वेळेला आम्ही मागणी केली होती की पुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या जिल्हा परिषद असोत पंचायत समिती असोत नगरपालिका असोत त्यातली जिल्हा परिषद पंचायत समिती हे ह्याचे प्रमुख सभापती वगैरे सगळे आपले आपल्याकडे ठेवा काही हरकत नाही पण शहरामध्ये आमची पारंपरिक मतं जास्त असल्याकारणे शहराचा पद हे आमच्या पक्षाला हवं आहे हा झाला आमचा तिघांच्यामधला संवाद परंतु अशा प्रकारची कोणतीही बैठक न घेता उभाटाचे जे बाळमाने म्हणजे ते भाजपमधून उभाटामध्ये आले विधानसभेला ते उभे राहिले त्यावेळेला चार वेळा माझ्या घरी येऊन ते माझ्याविषयी चर्चा करत बसत आणि यावेळेला मात्र त्यांनी कौ माझ्याशी काही संपर्क न करता त्यांची सून आहे तिला घेऊन त्यांनी एक प्रकारे डिक्लेअरच करून टाकलं की उभाटाची ही उमेदवार आहे आघाडीची ही उमेदवार आहे आमच्या पक्षातनं काय चूक झाली की आमच्या पक्षाने या ठिकाणी न पार्लमेंटरी बोर्ड पाठवलं न या ठिकाणी कोण निरीक्षकाला शेवटपर्यंत मी तिथे लेखी पत्रं दिली माझ्याकडे पोच आहेत की पार्लमेंटरी बोट करा या ठिकाणी निरीक्षक पाठवा आपली जे कार्यकर्ते काम आहेत आपली जी काही मतांचे पारंपरिक मतदार आहेत त्यात तिकडच्या कार्यकर्त्यांना आपल्याला न्याय द्यावा लागेल त्यांना आपल्याला ला उमे उमेदवारा लागतील ला। आणि तिकडच्या सीट्स आपल्याकडे थे ठेवून ते आपण निवडणूक लढवावी लागेल परंतु वरच्या नेत्यांनी सगळं ऐकून घेतलं पत्रं घेतली परंतु त्यांनी या कोकणाकडे लक्षच द्यायचं आहे ना असं ठरवलेलं असं मला वाटतं काही लक्ष दिलं नाही आणि बाळमाने वर जाऊन त्यांना भेटल्यानंतर त्यांनी बाळमने जी परिस्थिती सांगितली त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना ठीक आहे ही सीट उभा उभाटायला देऊन टाका असं झालं आणि हे झाल्यानंतर मी पुन्हा प्रदेशाध्यक्षांशी बोललो मग निरीक्षक आले नवीन निरीक्षक त्यांच्याशी पण सगळं बोललो ते म्हणाले तुमची बाजू क्लिअर आहे ते काय आणि पण आता काय करता येत नाही आमचा शब्द गेलेला आहे म्हटलं तुमचा शब्द जो गेला आहे तर मी सर चि आहे प्रदेशवर तो देत असताना तुम्ही माझ्याशी थोडीतरी चर्चा केली पाहिजे ना कारण मी इथला स्थानिक आहे रत्नागिरीतला माझ्याकडे ए बी फॉर्म आले पाहिजे होते प्रोटोकॉलप्रमाणे मी विधानसभेची निवडणूक लढवली होती तो प्रोटोकॉल असा आहे की जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवतो त्याच्याकडे ए बी फॉर्म येतात तेही त्यांनी केलं नाही इतकी वर्ष त्या पक्षामध्ये राहून कायम मी त्या पक्षात निष्ठेने मागून जर माझ्याकडे ए बी सुद्धा येणार नसतील आणि त्यावेळेला शिवसेनेचे नेते आमच्या नेत्यांना सांगतात की विशिष्ट जातीने विशिष्ट समाजातलाच उमेदवार द्या तर आम्ही आघाडी करू नाही तर करणार नाही आणि हे आमची लोकं जेव्हा मान्य करतात किंवा इतके वर्ष निष्ठेने वागून इतके वर्ष काम केल्याचं की के करून काय फळ मिळालं मला आणि म्हणून माझं पूर्णपणे भ्रमनिराश झाला आणि मी जड अंतकरणाने त्यानंतर त्वरित कारण मी निवडणुकीची तयारी केली होती मी त्वरित राष्ट्रवादीच पण अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून उभा राहिलो आणि ही निवडणूक मी आता लढवत आहे निवडणुकीमध्ये बघा मुस्लिम हिंदू ख्रिश्चन असा भेदभाव येत नाही आणि असा भेदभाव करत नाही कारण भेदभाव कराय करणे निवडणुकीमध्ये कारण आपल्या देशामध्ये आपण बोलायचं की आम्ही सेक्युलर विचारायचो आणि आपणच असं बोलायचं तर मध्ये चुकीचं होतं समोरची काही मंडळी काहीतरी आरोप करतात परंतु तसं काही नाही आहे माझी इथे सर्व समाजातील लोक जवळचे मित्र आहेत राहिली गोष्ट मच्छीमार मच्छीमारांसाठी मी भरपूर काम केलं आहे जेव्हा आमच्या पक्षाची सत्ता होती त्यावेळेला माननीय शरदचंद्र साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला केंद्रामध्ये त्या ठिकाणी त्यांच्याकडे हे खातं होतं मासेमारीचं वगैरे तर मी त्यांच्याकडे जाऊन मासेमारी अक्षरशः बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये होती डिझेलचं जे सबसिडी होती ती रद्द झाल्या कारणाने पेट्रोल पंपापेक्षा जास्त महाग डिझेल मच्छीमारांना घ्यावं लागत होतं ती तिथे तिथे मांडणी केली आणि त्यांनी ती आम्हाला पुन्हा सबसिडी सुरू करून दिली त्याचप्रमाणे बाहेरच्या खलाशांनी इथे काम करून अशा प्रकारचं हे आलं होतं तेही मी रद्द करून दिलं खलाशी पण काम करू लागले मग साहेबांकडनं इथे दरवेळेली वेळेला गाळ काढवा लागतो म्हणून ब्रेक वॉटर ब्रेकवॉटरवाल आणि सेकंड uh, फेज सुरू करण्यासाठी अडुसष्ट uh, uh, कोट रुपये साहेबांनी मंजूर करून दिले त्याच्यासाठी सुद्धा मी फार प्रयत्न केलेले आहेत आणि माझ्याबरोबर इतरांनीही प्रयत्न केले पण मी त्या प्रयत्नांमध्ये होतो आणि अनेक अशी लहान मोठी कामं आहेत म्हणजे मी ज्या वेळेला उतरतो ना लोकांच्या गरजा भागवण्यासाठी तेव्हा मी कशाचाही विचार करत नाही मी एकदा असं झालं होतं दोन हजार मला वाटतं बारामधली गोष्ट आहे किंवा अकरामधली गोष्ट आहे की मच्छीमारीसाठी जे गट मंजूर होतात त्याला शासनाची सबसिडी असते त्याने दहा टक्के आधी भरायची असतात आणि मग शासनाकडनं त्यांना उर्वरित पैसा मिळतो त्यापूर्वी असा नियम होता की दहा टक्के भर जे तुम्ही काम सुरू केलं आहे त्याचं एक सर्टिफिकेट दिलं की ह्यांचं एवढं काम झालं आहे तर ते दहा टक्के समजायचे आणि वरचे पैसे मिळायचे त्यांना पण त्याच वेळेस शासनाने एक नवीन जी आर काढला की दहा टक्के रक्कम आधी तुमच्या अकाउंटला भरा आणि तुमच्या अकाउंटला भरून झाल्यानंतर मग उर्वरित रक्कम शासन पाठवेल बारा गट अशी होती मिरकरवाडामधले मच्छीमारांची की त्यांच्याकडे ते दहा दहा टक्क्याची रक्कम नव्हती आणि ती म्हणाली गट मंजूर झालाय आहे पण रक्कम नाही आहे आणि आम्हाला फार प्रॉब्लेम येईल आम्ही काम तर केलं तिथे पण रक्कम कुठून आणू त्यावेळेला ती रक्कम मी त्यांना त्याच त्या वेळेला माझ्याकडची रक्कम म्हणजे मी दिली आणि त्यांना सांगितलं की ही घ्या एकाने ती रक्कम बँकेत एकाच्या बँक अकाउंटला ठेवा त्याची रक्कम आली की मग ही काढा दुसऱ्याच्या अकाउंटला ठेवा असं ते फिरून ते दहा बारा लोकांचं काम करून गेलं असे अनेक कामं आहेत लहान मोठी तर त्यामुळे मला ही लोकं विसरणार नाहीत एवढी मला एकदम खात्री आहे पक्की खात्री आहे असे अनेक लोकांची कामं करतोय बँक कोकण बँकेच्या माध्यमातून कामं करतो आहे कोकण बँकेच्या माध्यमातून कर्ज देणे त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे छोट्या बहु ज्या नौका येतात त्या नौकांना सबसिडी अशा दोन अशा नौकांना कर्ज देणे अशा पद्धतीने मी बरीच कामं केलेली आहेत आणि ती लोकं मला विसरणार नाहीत लोकांच्या मनामध्ये ती बसलेली आहे कच्छा दरम्यान तुम्हाला जाणवत आहे की लोकांना बदल हवा आहे नक्की प्रचाराचा मला फिरताना एवढं जाणवते की लोकं कंटाळलेली आहेत आणि लोकांना मी एक सांगू इच्छितो की आत्ता गेली पंधरा वर्ष सर कोणी सत्ता, सत्ता चा भोगली गेली म्हणजे सत्ता चालवणारे कोण होते तर लोकं लोकांचं म्हणणं असं येईल की भाजप आणि शिवसेना पण शिवसेनेबरोबर उबाटा पण तेव्हा उभाटा आणि शिवसेना एकच होती त्यामुळे आता ते दोनाचे तीन पक्ष झालेत पण हे सर्वच होते आणि ह्या सर्वांनी जे का जो काही कारभार चालवला आहे ते लोकांसमोर आहे आणि त्यामुळे पूर्वी राष्ट्रवादीने जो कारभार चालवला होता याच्यामध्ये नाट्यग्रह झालं होतं तर जलतरण तलाव तर झाला होता जिजामाता उद्यान झालं होतं ऐंशी फुटी रस्ता झाला होता हे राष्ट्रवादीच्या काळातच झालेले सगळे बदल आहेत हेही लोकांना माहिती आहे त्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीला संधी ही रत्नागिरीचे नागरिक देतील असा मला ठाम विश्वास आहे आता ते मेन महत्त्वाचा प्रश्न त्यावेळी नगर रत्नागिरी नगरपालिकेचं राजकारणात नगरपालिकेच्या राजकारणात लोकांना बदल हवाय तुम्हाला का वाटते रत्न नगरपालिकेच्या राजकारणात बदल हवा आहे असं लोकांना वाटतं कारण तिथे कोणताच विकास कायमचा होत नाही किंवा टिकाऊ होत नाहीये सिग्नल तुम्ही कुठेही जा मुंबईला जा कोल्हापूरला जा पुण्यात जा तुम्हाला कधी एकही दिवस सिग्नल बंद मिळणार नाही पण रत्नागिरीचे सिग्नल एक महिना चालतात आणि नंतर बंद होतात पुन्हा ते दुरुस्त केले के की एक महिना चालतात बंद होतात ही परिस्थिती रत्नागिरीच्या सिग्नल बाबत बाबत आहे रस्ते या ठिकाणी रस्ते केले के की सहा महिने टिकतात सहा महिन्यांपूर्व त्याला खड्डे पडतात रस्ते कधीच शेवटपर्यंत गटारापर्यंत होत नाहीत मध्ये परत एक पट्टी सोडली जाते त्याच्यामुळे पुन्हा ते रस्ते उकडले जातात पाणी खाली जाऊन परत तिकडे घाण गोळा होते या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करणे आवश्यक आहे पैसा भरपूर येतो आहे मी नाही म्हणत नाही अगदी म्हणजे मी असं कोणाच्याबद्दल वाईट बोलणार नाही पालकमंत्रीसुद्धा जे आपले आहे त्यानेसुद्धा इथे भरपूर पैसा आणला पण तो पैसा जो आहे तो व्यवस्थित मार्गी लागत नाही आहे तो कसा तर मी तुम्हाला सांगतो नियोजन नाही आहे आज रत्नागिरीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की जिथे तिथे तुम्हाला घाणीचं साम्राज्य दिसेल कचऱ्याचं साम्राज्य दिसेल आज जग किती पुढे गेलं आहे तुम्ही रस्त्यावर कचरा टाकता किंवा रस्त्यावर कुंड्या बनवता आता दुसरीकडे अंडरग्राऊंड कुंड्या बनायला लागल्यात रस्त्याच्या आत कुंड्या असतात त्याच्यामध्ये एक भांड मोठं असं भांडं असं सारखं कुंडी असते ती टाकलेली असते आणि ती सं दररोज एक क्रेनसारखं ट्रक येतो त्याला पाठी क्रेन असतो क्रेनने ती उचलतो ती आतमध्ये त्यातला कचरा काढून घेतो आणि पुन्हा तिथे ती ठेवून त्याला ब वर झाकण असतं आणि ते निघून जातात म्हणजे कुठेही दुर्गंधी येत नाही कचरा सगळीकडे जात नाही फरफटत जात नाही वर कचरा असला की गुरं येऊन ते कचरा बाहेर काढतात असं काही होत नाही आणि म्हणून अशा प्रकारची नवीन सुविधा आहे ना ती येणे गरजेची आहे सक्षम पंप असतात त्याच्याने कच रस्त्यावरनं तो फिरवला की बारीक कचरा जो आहे धूळ आहे ही सगळी ओढून घेतली जाते आणि एकदम स्वच्छ रस्ते होतात नंबर तीन आज आपण पाहिलं साळवी स्टॉपपासून अगदी तुम्ही मांडवीपर्यंत गेलात तर तुम्हाला सार्वजनिक शौचालय किंवा प्रसाधनग्रह मिळणार नाहीत म्हणजे बाहेरनं हॉस्पिटलसाठी आलेली माणसं बाहेरून काही व्यवसायासाठी आलेली माणसं बाहेरून काही खरेदी करण्यासाठी आलेली माणसं असतील महिला असतील त्यांनी जायचं काय ऐन वेळेला कुठे जायचं तर त्याला आमच्या आम्ही स्मार्ट टॉयलेट्स म्हणून निघालेले आहेत नवीन त्या अशा टॉयलेट्स आहेत की त्या सगळ्या ॲटोमॅटिकली स्वच्छ होतात आणि स्वच्छ राहतात त्या स्मार्ट टॉयलेट लावून जागोजागी ठेवायचा असा आमचा आमच्या आमची एक कल्पना आहे किंवा आम्ही ठरवलं आहे मग मांडवी बंदर असेल मग काही खा, खाली मिरकरवाडाचा भाग जवळ भागाजवळ एक जेटी वगैरे हो आहे त्याच्या अलीकडे रस्त्यावर नगरपालिकेच्या भागामध्ये तिथे असेल घुडेवाटार खडपे वाटार ह्या ठिकाणी कुठेतरी जिथे आवश्यकता आहे त्या ठिकाणी मग या ठिकाणी मी हे का बोलतो आहे खालचा भाग जो आहे ना त्या खालच्या भागामध्ये जुनी घरं आहेत आणि खालच्या भागामध्ये अजूनपर्यंत नगरपालिकेमध्ये निवडून आलेलं कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे तिथे छोटे रस्ते आहेत छोटे बोळ आहेत आता जे छोट्या बोळामध्ये जायला मोठे ट्रक जाऊ शकत नाहीत कचऱ्याचे मग छोटी वाहनं पण घेतली पाहिजेत ती बोळामधून आतमध्ये कचरा जमवायला जाऊ शकतील तर असा बारीक काहीने अभ्यास करून नियोजन करणे गरजेचं आहे आणि हे केलं गेलं पाहिजे दुसरं आपल्या शहरामध्ये वाहनं भरपूर वाढली परंतु पार्किंगची कुठेच व्यवस्था नाही आहे जिल्ह्याचं ठिकाण आहे बाहेरून पण वाहनं येतात मग कुठेतरी त्यांना पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे ना मग आज आपण बघितलं तर अशी सिस्टीम निघालेली आहे मल्टी पार्किंग निघाली आहे म्हणजे एकावर एक एकावर एक, एक, एक मधले करून लिफ्टीवर गाडी जाऊन त्याची पार्किंग होते तशा प्रकारच्या पार्किंगची सुविधा केली गेली पाहिजे एक आठवडा बाजारजवळ जी नगरपालिकेची जागा आहे त्याच्यामध्ये एखादं मारुती मंदिरजवळ आसपास कुठेतरी एखादा साळी स्टॉपजवळ किमान दोन ते तीन ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था करणे गरजेचं आहे त्यानंतर रत्नागिरीला एक चांगल्या प्रकारचं म्हणजे पर्यटनासाठी पर्यटक आता इथे आपल्याकडे काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत म्हणजे शिवा पॅलेस राजवाडा आहे तिथे लेझर शो होतो आहे काय भगवती बंदरवर एक शिवसृष्टी निर्माण झाली पण ती शिवसृष्टीला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता बरोबर नाही आहे त्या रस्त्याला बाजूला काही असे काही कठडे नाही आहेत की कदाचित अपघात झाला तर फार मोठा जीवितहानी होऊ शकते म्हणून त्याला एक सुंदर कठड्याने सजवायचं ते क्रॅश वॅरियर्स जे असतात ते लावायचे त्याच्यानंतर त्याला एक विशिष्ट रंग द्यायचा की जेणेकरून ते दिसायला चांगलं दिसेल दोन्ही साईडला नारळाची किंवा खजुराची झाडं लावायची तृथपर्यंत जाण्यासाठी तर त्याला एक वेगळी शोभा येईल आणि कोकणची छाप आपल्या शहरामध्ये दिसावी आणि संबंध कोकणाचं कॅपिटल रत्नागिरी सिटी करा व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यामागे आता मी वेळ नाही म्हणजे इतकं काही बोलू शकतो काय काय करायचं आहे ह्याबाबत हे बरंच काही बोलू शकतो खेळाडूंना कुठे इथे आता नगरपालिकेतमध गेल्यानंतर आपण अकॅडमी स्थापन करू शकतो खेळाडूंसाठी इथे जे चांगले खेळाडू आहेत त्यांना नगरपालिकेतर्फे कधीच मदत होत नाही आपण काही फंड हा खेळाडूंसाठी ठेवू शकतो त्यांना पुढील कोचिंगसाठी वगैरे त्यांना पाठवण्यासाठी नगरपालिकेच्या फंडांना त्यांना आपण करू शकतो अशा प्रकारची काही तरतूद करू शकतो एखादा विद्यार्थी काही हुशार विद्यार्थी आहेत आणि त्याचं शिकण्याची त्याची इच्छा आहे परंतु शिक्षणाचा खर्च परवडत नसेल एक न, तर त्यासाठी सुद्धा नगरपालिकेकडनं काही कॉ स्कॉलरशिपची वगैरे व्यवस्था करू शकतो एखादा ॲक्सिडेंट झाला रुग्ण ॲक्सिडेंट झालेल्या रुग्णाला बऱ्याचशा समजा हार्ड मोडलं किंवा काय झालं किंवा हेड इंजुरी झाली तर शासनाच्या बऱ्याचशा अशा ज्या योजन योजना आहेत त्या योजनामधनं पैसे तेवढे मिळत नाहीत ह्या काही आजार यांना ज्या ज्या आजारांना हे पैसे मिळत नाही त्या आजारांना नगरपालिकेकडनं नगरपालिकाने जर असा काही फंड ठेवला काय शहरातून काय असे काय महिन्याला शंभर लोकं येणार नाही पण अशी जर काही क्वचित काही केसेस येऊ शकतात वर्षभरामध्ये दहा पंधरा तर त्यांचा खर्चसुद्धा नगरपालिकेमध्ये तपासून आम्ही गेल्यानंतर तपासू करता येतं का आणि करता येत असेल तर निश्चित अशा प्रकारचे आम्ही बजेटमध्ये अशा प्रकारचे खर्चाला खर अशा हेड हेड देऊन त्याच्यामध्ये तशा प्रकारचा खर्च जमा करू अनेक गोष्टी आहेत अनेक गोष्टी कराव्या लागतील त्या करू आम्ही आव्हान काय करा मतदारांकरता मी एक आवाहन करतो की मतदानाकरिता एक न, ले ले ले, मी म्हणजे स्वतःच्या मिसेसबद्दलच बोलत नाही आहे पण सगळ्याच ज्या उमेदवार उभ्या आहेत त्या शिक सुशिक्षित आहेत शिकलेल्या आहेत कर्तृत्ववान आहेत या सगळ्या उमेदवार मी एवढ्यासाठी बोलतो आहे की माझ्या मिसेसला काय द्या कारण माही मत मतदानाला आम्ही उभे आहोत तर आमचा मत मागण्याचा अधिकार आहे आणि माझ्याकडे ज्या कल्पना आहेत कारण मी जवळजवळ पंधरा वीस परदेशाचे दौरे परदेशामधील देशामध्ये जाऊन आलो आहे भारतामधील बऱ्याचशा मोठ्या देशा मोठ्या शहरामध्ये जाऊन आलो आहे तिथे काय काय सुधारणा होत्या त्या पाहिलेल्या आहेत तिथे कशा प्रकारची विकास कामं होत आहेत ते मी पाहिलेली आहेत तिथे तिथे कशी शहराला सजवलं जातं ते पाहिलेलं आहेत एक थीम ठेवली गेलेली आहे प्रत्येक शहराची तशी मला कोकणची थीम ठेवून लँडस्केपचे काही आर्किटेक्ट आणून आम्ही शहराचा एक आराखडा तयार करू आणि शहराला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करू त्याच्यामध्ये कोकणाची झलक दिसेल अशा प्रकारचं मा, मा, आमचं आमची मनामध्ये आहे आणि म्हणून मी मतदारांना आवाहन करीन की जात पात धर्म काही बघू नका तुम्ही एक विजन असलेली व्यक्ती जी व्यक्ती तुम्हाला पुढील पाच वर्ष एक चांगली सेवा देऊ शकते एक चांगला विकास देऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी एक अजून सांगतो की मी मनामध्ये हे चुनवी माझ्या पत्नीला देखील हे सांगितलं की खाली एक बोर्ड लावून ठेवा जेव्हा तुम्ही नगराश झाल्यानंतर एक बोर्ड लावायचा ज्या जो कोणी कारण का मी एक इतकी वर्ष पाहतोय ती माणसं निवडून देतात नगरसेवक देतात नगराध्यक्ष देतात ते नागरिक जेव्हा नगरपालिकेत येतात ना तेव्हा कोण त्यांना ओळख दाखवत नाही आणि त्यांना दहादा एका कामासाठी दहा खेपा माराव्या लागतात म्हणजे फक्त मतदान देण्याचा हा फक्त एक म्हणतात ना त्यांच्यावर एक त्यांचं कर्तव्य आहे ते बजवायचं चा। त्याच्यानंतर त्यांची कामं काही होत करण्यासाठी स्वतःलाच जावं लागतं आमचं म्हणणं असं आहे की आम्ही तिथे नग माझी पत्नी नगराशी असल्यानंतर थे थे तुम्ही थेट नगराशे थे जालना थे या तिथे बसून संबंधित अधिकाऱ्याला बोलावून आम्ही तुमचं काम करून देऊ नागरिकांना सन्मानाने वागणूक देऊ एवढं मी तुम्हाला आज सगळ्या नागरिकांना सांगतो आणि आम्हाला म्हणून मतदान करा हेही तुम्हाला आज मी या माध्यमातून सर्वांना सुचवतो जय हिंद जय महाराष्ट्र